तुम्हा मान्य स्वामी ऐसे घडावे, मना माझी प्रतिकूल अनुकूल व्हावे. विकल्पतया आड काही न येवो, असा बुद्धिदाता स्वामी तुम्ही हो. आज ऐकूया पुण्याचे श्रीयुत प्रमोद रामचंद्र कुलकर्णी यांनी लिहिलेली आठवण. स्वामी स्वरूपानंद म्हणजे ओॲसिस याचा भाग चौथा. खोलीत असताना दुपारच्या वेळी काही ना काही वाचून घ्यायचा त्यांचा परिपाठ होता. कधी नवीन आलेलं एखादं मासिक किंवा परमार्थावरचं पुस्तक, तर कधी संग्रही असलेलं छानसं पुस्तक. प्रत्येक स्वामी शिष्याचा असा अनुभव आहे की आप्पांनी एखादं पान उघडून वाचायला सांगितलं की त्याच्या मनातील प्रश्नाचं उत्तर मिळे. एकदा वाचण्यासाठी आत्मप्रभामधील पान नंबर बासष्ट निघालं. वाचू लागलो. माझ्यावर विश्वास नसेल तर नको ठेवूस, पण सोहमवर पूर्ण श्रद्धा ठेवशील तर तू खचित मुक्त होशील. नंतर एकदा त्यासंबंधी विचार करताना मनात आलं की कदाचित मी सगुणाबद्दल नास्तिक आहे, त्यामुळंच आप्पांनी या ओळी वाचून घेतल्या असतील. एकदा कोणतंही पान उघडा म्हणून सांगताच मी पुस्तक उघडलं. वर शीर्षक होतं एकनाथांची गुरुभक्ती. परिच्छेद बरेच मोठे होते. त्यात जनार्दन स्वामी आणि एकनाथ महाराज यांच्याबद्दलची माहिती होती. अजून एकनाथांनी स्वतःच्या गुरूंबद्दल कोणत्या भावना व्यक्त केलेल्या आहेत हा भाग यावयाचा होता. तो भाग आला आणि आप्पा म्हणाले, बस आता मला भांडं घ्यायचंय, तुम्ही पुढला भाग ओटीवर बसून वाचा. मी ओटीवर बसून पुढचा भाग वाचायला सुरुवात केली. एकनाथ महाराजांनी गुरुदेवांचं केलेलं वर्णन मला अतिशय परिचित वाटू लागलं. प्रसन्न व्यक्तिमत्व, आनंदी स्वभाव, कृपाघन करुणाघन नेत्र, सतत सस्मित असणारी मुद्रा, अर्धोन्मिलित नेत्र आणि नंतरचं बरचसं ब्रह्मानंदम परमसुखदम या सदरातलं.
वाचता वाचताच मनात विचार आला, अप्पांचा केवढा हा विनय. स्वतःचं गुणवर्णन शिष्यांच्या तोंडून स्वतः ऐकू नये म्हणून कशी युक्ती योजून मला बाहेर पाठवलं होतं. रत्नागिरीच्या गोगटे कॉलेजच्या पत्रिकेत एक लेख आला होता, स्वामी स्वरूपानंद अँड ओॲसिस. मी वाचायला सुरुवात केली. त्यांनी मला शेवटचा परिच्छेद वाचायला सांगितला. त्या लेखात अप्पांच्या पारमार्थिक अधिकाराबद्दल माहिती दिली होती. तो परिच्छेद वाचून संपल्यावर त्यांनी मला जवळ बोलावलं आणि म्हणाले, ओॲसिस म्हणजे वाळवंटातील हिरवळ, जिथं तृषार्त प्रवाशांना पाणी प्यायला मिळतं. या लेखकानं अशी कल्पना केली आहे की संसारात थकल्या भागल्या जीवांना विश्रांती मिळण्याचं स्थान आणि आध्यात्मिक तहान भागवण्याचं स्थान म्हणजे पावसचे स्वामी स्वरूपानंद. एवढं सांगून ते नेहमीच्या सोहम ध्यानात विलीन होऊन गेले. मीही त्यांच्याकडं सस्मित नजरेनं पाहत राहिलो. पुण्याचे श्रीयुत प्रमोद रामचंद्र कुलकर्णी यांनी लिहिलेल्या आठवणीचा हा होता भाग चौथा. उद्याच्या भागात आपण ऐकूया याचा भाग पाचवा. श्रीमत सच्चिदानंद सद्गुरू श्री स्वामी स्वरूपानंद महाराज की जय. हरि ओम तत्सत.